Hello everyone, welcome back to my YouTube channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खुसखुशीत खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची. चला तर मग करूया सुरुवात. इथे मी दोन मोठ्या जुड्या कोथिंबीरीच्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत आणि पाणी नितळवून घेतलेलं आहे. कोथिंबीरीचं पाणी नितळून झालं की इथे अशा प्रकारे बारीक कोथिंबीर आपल्याला चिरून घ्यायची आहे, जशी मी इथे चिरून घेतली आहे. त्यानंतर आता मी इथे घालत आहे एक वाटी बेसनाचं पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट. लाल तिखट आपण आपल्या चवीनुसार घालायचं आहे. एक चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. यात आपण एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही आहे. कोथिंबीरीच्या ज्या पाण्यात जेवढं पीठ मळलं जाईल तेवढं आपण मळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की पीठ मळताना हे मिश्रण एकत्रित करताना जर थोडं पीठ कमी पडत आहे तर आपण यात अजून एक्स्ट्रा पीठ ॲड देखील करू शकतो. हे मिश्रण एकत्रित करताना मला असं जाणवलं की या मिश्रणात पीठ थोडं कमी पडत आहे, म्हणून मी अर्धा वाटी पीठ आणखीन एक्स्ट्रा ॲड केलं. इथे तुम्ही बघू शकता माझे पीठ आणि कोथिंबीरचं मिश्रण एकत्रित छान असं तयार आहे. आता तेलाच्या साहाय्याने आपण याचे छान असे गोळे करून घेणार आहोत. सर्वात आधी चाळणीला तेल लावून मी हाताला तेल लावून मिश्रणाचे असे एकत्रित गोळे करून घेतले आहेत आणि हे सगळं करेपर्यंत मी साईडलाच पाणी उकळवायला ठेवलं होतं. आता ही चाळणी आपण उकळत्या पाण्यावरती अर्धा तास उकळायला ठेवायची आहे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून आपल्याला स्लो गॅसवरती या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत आणि 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर आपल्याला एकदा चेक करायचं आहे की या वड्या शिजल्यात की नाही. जसं तुम्ही बघू शकता 20 मिनटानंतर मी इथे चेक करत आहे की वड्या कशा शिजल्या आहेत ते. आता आपण हे कसं चेक करायचं तर सुरीच्या साहाय्याने आपण चेक करायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सुरी आपण प्रत्येक वडीमध्ये थोडी आत घुसवून बघायची आणि जर आपल्या सुरीला जास्त चिटकलं नाही तर समजायचं की आपल्या वड्या रेडी आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीर वड्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. आता थोड्या वेळ थंड करून या वड्या आपण गरम तेलात कुरकुरीत अशा तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार आपण साईजमध्ये वड्या कापून घ्यायच्या आहेत आणि गरम गरम तेलात तळून घ्यायच्या आहेत.
स्लो गॅसवरती कुरकुरीत अशा वड्या तळून झाल्यानंतर सर्विंगसाठी तयार आहेत आपल्या कोथिंबीर वड्या. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. टिल then वाट पाहत राहा नवीन व्हिडिओची. बाय.